थंडीमध्ये आपल्याला भूक खूप लागते, त्याकरता आपल्याला दमदमीत आणि मस्त असा पोटभरीचा नाश्ता हवा असतो. आज आपण मटर आणि बाजरीचा मस्त असा दमदमीत नाश्ता तयार केलेला आहे. नाश्ता पौष्टिक आहे तसाच पोटभरीचा आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक ताट घेतलेला आहे, यामध्ये मी आता बाजरीचं पीठ जे आहे ते मोजून घेते. तर मेजरिंग कपने मी दीड कप इथे बाजरीचं पीठ घेणार आहे. तर तुम्ही वाटीने देखील हे मोजून घेऊ शकता. तर इथे दीड कप बाजरीचं पीठ आणि अर्धा कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. असं दोन कप हे पीठ आहे. इथे घेतलेलं आहे लसूण, मिरची आणि आलं. दोन मोठ्या पाकळ्या आहेत, त्याला आपण बारीक असं कट करून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा इंच आलं आहे, ते देखील मी व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि तीन मिरची घेतलेली आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता. त्याला सगळं बारीक मस्त असं चिरून घेतलेलं आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धी वाटी मटार घातलेला आहे. हा मटार फ्रेश मटार आहे आणि कच्चाच आहे. यानंतर आलं, लसूण, मिरची आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि पाणी न घालता ह्याला आपण वाटून घेणार आहोत. तर चांगली पेस्ट ह्याची तयार करून घ्यायची आहे. इथे मी ह्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता जे आपण पीठ घेतलं होतं त्या पिठामध्ये ही पेस्ट आपण काढून घेऊया सर्व. आज मस्त असा पौष्टिक नाश्ता आपण तयार करणार आहोत अगदी घरच्या साहित्यात. यानंतर ह्यामध्ये आपण घालतात चवीनुसार मीठ, तीळ घालायचे आहेत. थंडीमध्ये तिळाचं सेवन अवश्य करावं. दोन चमचे पांढरे सफेद तीळ घातलेले आहेत. यानंतर धना पावडर अर्धा चमचा घातलेली आहे. जिरा पावडर घालूया अर्धा चमचा. यानंतर गरम मसाला घालायचा आहे पाव चमचा. यानंतर लाल तिखट घेतलेला आहे पाव चमचा. यानंतर घालणार आहोत आपण हळद, तर अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे. थोडासा हिंग घातलेला आहे चिमूटभर. इथे अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे. हाताने चांगला कुस्करून घ्यायचा म्हणजे याचा स्वाद चांगला येतो. आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हाताने दाबून दाबून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मस्त हा नाश्ता स्वादिष्ट तयार होतो. लहान मोठे सर्वच आवडीने खातील असा मस्त नाश्ता तयार होतो. पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं आणि त्यानंतर ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला एक घट्टसर गोळा तयार करायचा आहे. हे पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असं तयार करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून राहिलेली पेस्ट जी होती ती काढून घेतलेली आहे. आणि आता हे पीठ जे आहे ते मी इथे तयार करून घेतलेलं आहे. बघा, जास्त लुसलुशीतही नाही आहे आणि जास्त घट्टही नाही आहे, असं एकदम मऊ पीठ आपण इथे तयार करून घेतलेलं आहे. ह्याला चांगलं आपण मळून घेतलेलं आहे. आता एक पाच मिनटं आपण ह्याला असंच ठेवून द्यायचं आणि पाच मिनिटानंतर पुन्हा आपल्याला ह्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. मळून घेतल्यानंतर ह्याच्यातलं थोडंसं पीठ मी काढून घेतलेलं आहे. याचा एक गोळा तयार करून घेऊया आपण. या पिठाचे आपण मस्त असे खुसखुशीत पराठे तयार करून घेणार आहोत.
तर चांगलं मळून घ्यायचं आहे. ह्यामध्ये कांदा आहे त्यामुळे आणि हे पीठ थोडंसं कडक असल्यामुळे ह्याचे काठ जे आहेत ते फाटतात, तर त्याला चांगलं करून घ्यायचं. आणि आता गव्हाचंच पीठ मी इथे घेतलेलं आहे सुकं, यामध्ये घोळवून हा Paratha आपण तयार करून घेणार आहोत. थंडीमध्ये बाजरीचं सेवन करणं आवश्यक आहे. बाजरी उष्ण असते. बाजारात मटारही भरपूर आलेला आहे, त्यामुळे असा बाजरी मटाराचा Paratha एकदा नक्की तयार करून बघा, खूप स्वादिष्ट लागतो. काठ ह्याचे फाटतात, ते काठ हाताने व्यवस्थित करून घ्यायचे आहेत, नाहीतर तुम्ही एखाद्या स्टीलच्या झाकणाने ह्याला कट करून पण घेऊ शकता. तर इथे मी काठ सरळ चांगले करून घेते आणि हा Paratha जो आहे तो आपण लाटून घेणार आहोत. तर Paratha जो आहे तो चपातीपेक्षा थोडासा जाड आपल्याला ठेवायचा आहे आणि इथे हा Paratha मी तयार करून घेतलेला आहे. तर बघा इथे आपला हा पहिला Paratha तयार झालेला आहे. इतका जाड मी ह्याला ठेवलेला आहे आणि एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. यानंतर आपण ह्याला शेकून घेणार आहोत. चला तर मग आता हा Paratha जो आहे तो दोन्ही साईडने मस्त असा खरपूस शेकायचा आहे. इथे मी तूप वापरलेलं आहे, तुम्ही तेलही वापरू शकता, पण तुपामुळे हा Paratha अतिशय स्वादिष्ट लागतो. तर इथे तवा गरम झालेला आहे, यावर आता हा Paratha घातलेला आहे आणि Paratha आता आपण दोन्ही साईडने खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. मस्त भाजून घ्यायचा खरपूस दोन्ही साईडने, अगदी खुसखुशीत पराठे तयार होतात आणि स्वादिष्ट लागतात. एकदा जरूर ट्राय करून बघा. माझ्या रेसिपी जर तुम्ही बघत असतील आणि तुम्हाला आवडत असतील तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर इथे मी आता असं दाबत दाबत हा Paratha जो आहे तो मस्त असा शेकून घेणार आहे. बघा दोन्ही साईडने मस्त असा हा शेकून घेते आणि याच पद्धतीने बाकीचे सर्व पराठे मी तयार करून घेणार आहे. तर इथे मी मस्त हा Paratha दोन्ही साईडने चांगला शेकून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता याला मस्त असा सोनेरी कलर आलेला आहे, एकदम खुसखुशीत पराठे तयार होतात. थोडंसं वरून पुन्हा मी तूप घातलेला आहे आणि हा दमदमीत मस्त असा नाश्ता तयार झालेला आहे. बघा किती सुंदर दिसतोय, पाहता क्षणी खावासा वाटतो, इतका मस्त हा Paratha तयार झालेला आहे. चला तर मग याच पद्धतीने मी बाकीचे सगळे पराठे आता तयार करून घेते. घेतलेल्या साहित्यात पाच पराठे तयार झालेले आहेत. हे पराठे तुम्ही दहीसोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा भाजीसोबतही खाऊ शकता किंवा नुसतेही खूप छान लागतात. इथे मी आज वांग्याचं कच्चं भरीत तयार केलेलं आहे, त्यासोबत आज मी हा Paratha खाणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता हे पराठे एकदम खुसखुशीत तयार होतात. मुलांना टिफिनला पण तुम्ही देऊ शकता, इतके मस्त हे पराठे तयार होतात. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.